नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण दिवाळी फराळामधील सर्वांच्याच आवडीचा पदार्थ करणार आहोत, जे की गूळ तांदळाचे कुरकुरीत अनारसे. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अनारसे करण्यासाठी इथे मी एक वाटी भरून रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. एक वाटी भरून म्हणजे इथे जवळपास 250 ग्रॅम रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे तुम्ही रेशनच्या तांदळाव्यतिरिक्त आंबेमोहर नावाचा तांदूळ घेतला तरीही चालू शकेल. आता हे तांदूळ एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. हे तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पहिल्याच दिवशी इथे आपल्याला हे तांदूळ चांगले चोळून धुवायचे आहेत. रोज रोज तांदूळ एकदम चोळून चोळून न धुता नुसते पाणी बदलायचं आहे. आता हे तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून घेतलेलं आहे. हे तांदूळ आपल्याला 3 दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत व रोज सकाळी यामधील पाणी बदलायचं आहे. रोजच्या रोज अनारस्यामधील पाणी बदलल्यामुळे अनारशांना उग्र वास किंवा आंबट वास येत नाही. तसेच पाणी बदलत असताना आपल्याला तांदूळ अजिबातही हाताने चांगले चोळून धुवायचे नाहीत, फक्त पाणीच बदलायचं आहे. तसं पाहिलं तर इतर कुठल्याही तांदळापेक्षा रेशनच्या तांदळापासून केलेले अनारसे एकदम मस्त तयार होतात. 3 दिवस आपण हे तांदूळ भिजत घातलेले होते व आता चौथ्या दिवशी एकदम छान भिजलेले आहेत व याला अजिबातही आंबट किंवा उग्रवास येत नाही. बऱ्याचदा आपण अनारसे विशेषतः दिवाळीमध्येच करतो व दिवाळीमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये थंडीच असते, परंतु तुम्ही अनारसे जर उन्हाळ्यामध्ये करणार असाल तर यामधील पाणी 2 वेळा तरी बदलणे, दिवसातून 2 वेळा तरी बदलणे गरजेचे असते. आता परत एकदा यामधील पाणी काढून घेऊया. एका पाण्याने परत तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे एका पातेल्यावरती चाळण ठेवून दिलेली आहे. या चाळणीवरती 10 मिनिटांसाठी तांदळामधील पाणी पूर्णपणे निथळण्यासाठी ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर इथे या तांदळामधील पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता तांदूळ सुकवण्यासाठी इथे एक कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे. या रुमालावरती एकदम पातळ असे तांदूळ पसरवून घेऊया व जवळपास 1 ते 1.5 तासांसाठी आपल्याला हे तांदूळ सुकवायचे आहेत. खूप जास्तही सुकवायचे नाहीत. इथे आपल्याला हे तांदूळ फक्त 1 ते 1.5 तासांपर्यंत सुकवायचे असतात, परंतु माझ्याकडून दुसऱ्या कामात गुंतल्यामुळे जवळपास 3 तास हे तांदूळ सुकले. आता हे तांदूळ बारीक करण्यासाठी मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथेही तांदूळ थोडेसे जास्त सुकल्यामुळे तांदूळ वाटायला मला थोडीशी अडचण आली. बारीक करून घेतलेली ही तांदळाची पिठी मैदा चाळायची चाळण असते त्यामधून चाळून घेऊया. इथे तुम्ही हे तांदूळ जर फॅनखाली सुकवणार असाल तर अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये चांगले सुकले जातात. सर्व तांदूळ बारीक वाटून घेतल्यानंतर जो काही चाळ राहिलेला आहे तोही चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. 2 वाट्या तांदळाच्या पिठीसाठी इथे मी पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेत आहे. इथे तुम्ही अशा प्रकारच्या साखरी गुळाऐवजी सेंद्रिय गूळ वापरला तरीही चालू शकेल, परंतु सेंद्रिय गुळामुळे अनारस्यांचा कलर खूप जास्त काळा दिसतो. आता हा बारीक चिरून घेतलेला गूळ या तांदळाच्या पिठीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया व मिक्स करून घेतलेली व तांदळाची पिठी व गूळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये परत एकदा घालून परत 4 ते 5 वेळा चांगलं फिरवून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपण ही सर्व तांदूळ व गुळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण खूप जास्त भरभरीत जरी दिसत असलं तरी 4 ते 5 दिवसांसाठी आपल्याला हे मिश्रण परत एकदा भिजत ठेवायचं आहे. तर या मिश्रणाचे थोडेसे दाबून दाबून इथे मी 2 ते 3 गोळे तयार करून घेत आहे. हे अनारस्यांचे गोळे एका डब्यामध्ये ठेवून डब्याला झाकण लावून जवळपास 4 दिवसांसाठी तरी मी भिजत ठेवणार आहे. त्यानंतरच अनारसे तयार करून घेऊया. 4 दिवसांनंतर 5व्या दिवशी अनारसे तयार करून घेऊया. इथे माझ्याकडून एक व्हिडिओ शूट करायचा राहिला, त्यामध्ये मी हे अनारशांचं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं होतं म्हणून मी त्यामध्ये 2 चमचे दूध घालून छान एकदम मऊसूद मळून घेतलेलं होतं. तर हेच ते मिश्रण आहे व इथे एकदम मऊसूद असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अनारशांसाठी लागणारं मिश्रण खूप जास्त घट्टही नसावं, खूप जास्त पातळही नसावं. तर अशा प्रकारे आपल्याला इथे मऊसूद असं अनारशांचं मिश्रण हवं आहे. आता या मिश्रणातील एक लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून अनारसे थापून घेऊया. त्यासाठी इथे मी तेलाची पिशवी घेतलेली आहे, त्यावरती हा अनारशाचा गोळा ठेवून खूप जास्त जाडही नाही व खूप जास्त पातळही नाही असा थापून घ्यायचा आहे. थोडासा गोळा थापून घेतल्यानंतर सजावटीसाठी यावरती थोडीशी खसखस लावून घेऊया. खसखस थोडीशी दाबून लावल्यानंतर मध्यभागी अशा प्रकारे एक होल करून घ्यायचा आहे. या मिश्रणामध्ये आपण 2 चमचे दुधाचा जरी वापर केलेला असला तरीही अनारशांच्या चवीमध्ये किंवा कुरकुरीतपणामध्ये अजिबातही फरक पडत नाही. तर अशा प्रकारे इथे मी थोडेसे अनारसे करून घेत आहे. इतर दिवाळीच्या पदार्थांसारखा अनारसे करायला किंवा तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये ताटलीभर अनारसे तयार होतात. आता अनारसे तळून घेऊया. यासाठी इथे मी या तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे तेल खूप जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे व मध्यम आचेवरती सर्व अनारसे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये एक अनारसा सोडून घेऊया व अनारसा वरती आल्यानंतरच दुसरा अनारसा सोडून घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणेच इथे अनारसे तळायला आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. अर्धा मिनिटानंतर लगेचच अनारसे पलटवून घेऊया. मध्यम आचेवरती अनारसे तळल्यामुळे खूप जास्त तेलकट होत नाही, तसेच अनारसे छानपैकी आतपर्यंत तळले जातात. प्रत्येक अनारसा 2 ते 3 वेळा उलटपालट केल्यानंतर अनारशाला दोन्ही बाजूने हलकासा रंग येऊ लागलेला आहे. जो जो अनारसा चांगला तळला जाईल तो तो तेलामधून बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व अनारसे तळून घेऊया. तर इथे आपले अवघ्या पाव किलो तांदळापासून ताटली भरून अनारसे तयार झालेले आहेत व तुम्ही ते पाहू शकता मस्त असे सर्व अनारसे तयार झालेले आहेत. त्यातील एक अनारसा मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम जाळीदार असा आतून तयार झालेला आहे. तसेच यामध्ये आपण गुळाचं प्रमाणही अगदी अचूक ठेवलेलं असल्यामुळे अनारसा अजिबातही कडक झालेला नाही, तर एकदम कुरकुरीत झालेला आहे. तसेच आतून अजिबातही पीठ खाल्ल्यासारखा लागत नाही. व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा अनारसेही खूप जास्त तेलकट होतात, परंतु हे अनारसे अजिबातही तेलकट झालेले नाहीत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेले अनारसे नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.